सो छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे या पार्काला खूप जुना इतिहास आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी Mandar Ambokar घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. सो आता आपण आहोत दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे आणि सकाळचे वाजलेत बरोबर साडेआठ आणि नऊ सव्वा नऊला आपल्या इथे पार्कामध्ये रॅली चालू होणार आहे, म्हणजे शोभायात्रा पण बोलू शकतो प्रजासत्ताक दिनानिमित्त. सो तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण पुढे जाऊया. आता याच्या पुढचा व्हिडिओ आहे ना तो मी पूर्ण व्हॉइस ओव्हर करणार आहे, because इथे गाणी वगैरे चालू आहेत, सो त्यासाठी पूर्ण व्हॉइस ओव्हर असणार व्हिडिओ. चला भेटूया. सो फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आणि समोर जे मी दृश्य बघतोय ना, हे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघतोय आणि माझं नशीब एवढं चांगलं आहे की हे दृश्य मी तुमच्यासोबत शेअर करतोय यूट्यूबवरती. सो छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे या पार्काला खूप जुना इतिहास आहे मित्रांनो. म्हणजेच काय, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेची स्थापना या पार्कामधून झाली होती आणि इतरही वेगवेगळ्या नेत्यांच्या सभा या पार्कामध्ये पार पडत असतात. सो माझं भाग्य आहे की आज हे सगळं मला दृश्य बघायला भेटलं, जे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला इथे होतच होतं. तुम्ही देखील कधी ट्राय करत असाल तर सकाळी आठ वाजता तरी तुम्हाला इथे पोहोचायलाच पाहिजे. आणि आता जे तुम्ही दृश्य बघताय ना ते एक्झॅक्ट पार्काच्या बाहेरून आहे, म्हणजे खूप गर्दी आहे पार्काच्या आतमध्ये पण तुम्ही बघताय सगळी माणसं हातामध्ये कॅमेरा वगैरे घेऊन आहे. सो म्हणजे तेवढं तरी आपलं नशीब चांगलं की एवढं बघायला भेटतंय. तो तिकडून बघून झाल्यावर पुढे आलोय आता आपण आणि ओपन ग्राउंड मिळालंय, म्हणजे आतमधून आपल्याला सगळं पाहायला मिळणार आहे एकदम प्रॉपरली. इथे शाळेतल्या मुला मुलींच्या परेड चालू होत्या वेगवेगळ्या स्कूल्सच्या आणि हे समोरून बघताना खरंच खूप प्राऊड फील होत होतं की आपण इंडियन आहोत. आणि हे सगळं महाराष्ट्रात मुंबईत बघून तर अजूनच जास्त फील होत आहे. आणि हे सगळं कसं टी व्हीवर जेव्हा पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी असते तेव्हा दिल्लीमध्ये दाखवत असतात काय काय होतं ते, जिथे मोठमोठे नेते उपस्थित असतात. सो हे प्रॉपर समोर बघून अजून अभिमान वाटतो. शाळेतील मुलांच्या परेड संपल्यावर इथे ट्रॅफिक पोलिसांची रॅली बघायला मिळते आपल्याला बुलेटवरून आणि त्यासोबतच त्याच्या मागे म्हणजेच पोलिसांचीच आहे कार रॅली आणि अजून याच्या मागे वेगवेगळे रथ पण आहेत सजवलेले, वेगवेगळे संदेश देताना ते पुढे आहे. सो असेच एका मागोमाग एक आता संदेश देताना रॅली चालू झाली आणि हा रथ तुम्ही बघताय इंडियन नेव्हीचा आहे. सो इंडियन नेव्ही आणि आपल्या नॉर्मल माणसांचा संपर्क पण येत नाही जास्त समोरासमोर.
नगर विकास विभागाच्या क्षेत्ररथानंतर सामाजिक न्याय आणि विशेष
अमृत व जलसंधारण विभागाचा रथ आपल्याला पाहायला भेटतोय.
कलाप्रकारांचा हाच मुख्य स्रोत
सो फायनली मित्रांनो, वेट ओव्हर. आता ज्या रथाची वाट मी बघत होतो सो तो रथ आलेला आहे, म्हणजेच काय छत्रपती शिवाजी महाराजांचा रथ. आणि खूप वेगळा स्फूर्ती आली बघून, आनंद झाला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज त्यांना बघायला मिळाला आणि त्याचा तो रथ, परत तेव्हाचा सगळा काळ आठवून आला. सो मस्त.
हर हर महादेवा हर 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 महादेवा. धन्य शिवराया, धन्य महाराष्ट्र, धन्य शिवशाही, धन्य शिवदेवा. हर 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 महादेवा.
चला तर मित्रांनो, फायनली पोचलेलो आहे मीरा रोड आणि दुपारचे पावणे एक झालेला आहे. आता पोचलो मी मीरा रोडला आणि खूप हर्षोल्लासात आजचा जो आपला प्रजासत्ताक दिनचा सकाळचा दिवस आहे तो पार पडला. सगळ्यांचा आनंद एकदम ओसंडून वाहत होता आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माहिती आहे ना, Mandar Ambokar Vlogs चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आणि इथे बघा एवढ्या उन्हातून सुद्धा भाईसाहेब क्रिकेटचा क्रिकेट लवर किती लोक आहेत. मी पण आहे, पण मला उन्हातून जमतच नाही. चाललो आता घरी, सकाळपासून पाणी नाही प्यायलं तर मस्त घरी जाऊन एक तांब्या तरी पाणी पिणार आहे. इथे बघा समोर काय पब्लिक आहे उन्हात. आणि हे फक्त मीरा रोडमधूनच नाही आलेले आहेत, विरार, नालासोपारा, दहिसर, बोरिवली अशा ठिकाणाहून, कारण लोकांना माहिती आहे मीरा रोडचा वेस्टचा एरिया हा एकदम खाली आहे. सो त्यासाठी त्या लोकांनी असं ग्राउंडच बनवून ठेवलं आहे. पावसाळ्यामध्ये इथे खाडी असते, नंतर पाणी आटलं की इथे ग्राउंड तयार होतं. चला बाय.